नमस्कार. आर टी ई दोन हजार चोवीस पंचवीसची प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि त्यामध्ये जर आपला नंबर लागला असेल तर आपल्याला प्रवेशासाठी काही डॉक्युमेंट घेऊन जाणं गरजेचं आहे. त्यामध्ये जसं ॲडमिट कार्ड असतं, त्याचबरोबर सेल्फ डिक्लेरेशन म्हणजेच हमीपत्र हे डॉक्युमेंट महत्त्वाचं आहे. तर ते हमीपत्र आपण कशाप्रकारे डाउनलोड करायचं आहे, ते कशाप्रकारे भरायचं आहे याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला आपल्या क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे. क्रोम ब्राउझरमध्ये आपण गेल्यानंतर आपल्याला student dot Maharashtra dot gov dot in A D M portal काय करायचं आहे, सर्च करायचं आहे. हे पोर्टल आपण सर्च केल्यानंतर अशा प्रकारचं पेज आपल्यासमोर येणार आहे. या ठिकाणी आपल्याला ॲडमिशन शेड्यूल दिसणार आहे, ऑनलाईन ॲप्लिकेशन टॅब आहे, त्यानंतर पॅरेंट्ससाठी मॅन्युअल असणार आहे. त्याचबरोबर काही सूचना देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. त्या सूचना आपण काय करायच्या आहेत, काळजीपूर्वक वाचन करायचे आहेत. त्याचबरोबर आपण जर थोडंसं खाली गेलो, स्क्रोल करत गेलो तर आपल्याला इथे वेगवेगळ्या प्रकारचे टॅब दिसणार आहेत. तर यामध्ये पहा, जर आपण पाहिलं तर मूळ निवड यादीचा टॅब असणार आहे, त्यानंतर ॲडमिट कार्डचा टॅब असणार आहे, वेटिंग लिस्टचा टॅब असणार आहे, त्याबरोबर ॲप्लिकेशन वाईज डिटेल्स देखील असणार आहेत, अर्जाची स्थिती हे देखील असणार आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं जे आहे सेल्फ डिक्लेरेशन डिक्लेरेशन म्हणजे हमीपत्र, हा देखील टॅब या ठिकाणी असणार आहे. तर आपण काय करायचं आहे, या टॅबवर आपण क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पहा डाउनलोड सेल्फ डिक्लेरेशन म्हणजे हमीपत्र या ठिकाणी आपण डाउनलोड करायचं आहे, यावर आपण क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपल्या मोबाईलमध्ये हमीपत्र आपण काय करायचं आहे, डाउनलोड करून घ्यायचं आहे. सर्वप्रथम आपण आता डाउनलोड करून घेऊया. डाउनलोडवर आपण क्लिक केल्यानंतर हमीपत्र म्हणजे सेल्फ डिक्लेरेशन आपल्या मोबाईलमध्ये पा पी डी एफ स्वरूपामध्ये आपल्याला डाउनलोड झाल्याचं दिसत दिसणार आहे. ते आपण ओपन करायचं आहे. पहा या ठिकाणी आपल्याला आपलं हमीपत्र आहे. हमीपत्रामध्ये काय आहे ते आपण पाहूया. सर्वप्रथम विद्यार्थ्याचे नाव जे काय असेल ते, नंतर अर्ज क्रमांक आहे तो टाकायचा आहे आपल्याला. त्यानंतर विद्यार्थ्याचे आई वडील पालक जे आहे त्यांनी स्वतःचं नाव टाकायचं आहे आणि हमीपत्र लिहून देतो किंवा देते की आर टी ई दोन हजार नऊ अंतर्गत पंचवीस टक्के प्रवेश शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या प्रक्रियेसाठी मी सादर केलेली कागदपत्रे बरोबर असून मी आर टी ई पोर्टलवर माहिती बरोबर भरली आहे. भविष्यात अथवा पडताळणी समितीने कागदपत्राची व पोर्टलवर भरलेली माहितीची पडताळणी केल्यास व त्यामुळे चुकीचे कागदपत्र अथवा माहिती भरल्याचे निदर्शनास आल्यास माझ्या पाल्याचा प्रवेश रद्द होईल, माझ्यावर फौजदारी कारवाई होईल किंवा प्रतिपूर्तीची रक्कम शासनाकडून मिळणार नाही व त्यामुळे शाळेची फी भरणे मला बंधनकारक राहील. उपरोक्तपैकी एक किंवा एकापेक्षा जास्त शिक्षा होतील याची मला जाणीव आहे. खाली तारीख टाकायची आहे, पालकांचं सही आणि नाव आपणाला या ठिकाणी करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण हमीपत्र डाउनलोड करायचं आहे, ते हमीपत्र भरायचं आहे आणि आपल्या प्रवेशाच्या वेळेस ते आपलं सोबत घेऊन जाणं गरजेचं आहे. तर मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हमीपत्र नक्की म्हणजे काय आहे, कशा प्रकारचं असणार आहे, ते कशा प्रकारे भरायचं आहे आणि केव्हा सादर करायचं आहे ते तुम्हाला समजलं असेल. मला आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.